आश्वीनी तावरे यांना महाराष्ट्र भूषण जीवन गौरव पुरस्कार. सामाजिक उद्योग क्षेत्रात यशस्वी झेप. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त होणार गौरव. सकारात्मक विचारसरणी, दूरदृष्टी, कर्तव्यदक्ष आणि सामाजिक बांधिलकी जपणारे, समाजाला आपण काहीतरी देणं लागतो हा विचार सतत मनात ठेवून निराधार गरजू महिलांसाठी त्यांच्या भावनांचा विचार करून त्यांच्या यशापर्यंत, ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरणा देण्याचे काम करणाऱ्या एक धाडसी व्यक्तिमत्व म्हणजे भगिनी स्वयंरोजगार संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा आश्वीनी परशुराम तावरे होय. समर्थ फाउंडेशन आणि शिवराज्य ग्रुप महाराष्ट्र यांच्या वतीने 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र भूषण जीवन गौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. या निमित्ताने त्यांच्या सामाजिक कार्यावर टाकलेला प्रकाश झोत. आश्वीनी तावरे यांचे माहेर कोल्हापूर, सासर ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेल्या कागल तालुक्यातील सेनापती कापशी. पती जिल्हा परिषद सदस्य आणि आदर्श बांधकाम व्यावसायिक परशुराम तावरे. कागल तालुक्याच्या राजकारणात परशुराम तावरे साहेबांचे नाव आजही उच्चस्थानी आहे. सेनापती कापशी परिसराचा विकासात्मक पाया तावरे यांनी रोवला. अभ्यासू आणि यशस्वी उद्योजक, राजकीय वारसा असलेल्या पती परशुराम तावरे यांचा आश्वीनी तावरे यांना भक्कम पाठबळ मिळाले. शिक्षण माणसाला परिपूर्ण बनवते, आजच्या काळात त्याचीच खूप गरज आहे. शालेय आणि महाविद्यालयीन जीवनापासूनच नेतृत्वाची सवय असलेले आपले मन आजही आपल्याला गप्प बसू देत नाही. संपादन केलेल्या शिक्षणाचा उपयोग आपण समाजासाठी दिला पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आश्वीनी तावरे यांनी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा विडा उचलला. इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक इंजिनियर म्हणून पदवी घेतलेल्या आश्वीनी तावरे यांनी भगिनी स्वयंरोजगार नावाची इंडस्ट्रियल प्रिमायसेस सहकारी संस्था स्थापन केली. या संस्थेच्या माध्यमातून कागल पंचतारांकित MIDCमध्ये महिलांसाठी नवनवीन उद्योग व्यवसाय सुरू केले. आज हजारो महिला या संस्थेच्या माध्यमातून आपली उपजीविका चालवित आहेत. ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यांमधील महिलांना रोजगार मिळाला पाहिजे, त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजेत, हा दृष्टिकोन समोर ठेवून अश्विनी ताईंनी महिलांसाठी अनेक वेगवेगळ्या कल्याणकारी योजना राबवून त्यांना स्वावलंबी बनविण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचे कार्य हे स्त्री घटकासाठी नवसंजीवनीच म्हणावे लागेल. अनेक महिलांना रोजगार मिळवून देण्यामध्ये त्या नेहमीच अग्रेसर असतात. आज अखेर अनेक कुटुंबांना रोजगार देऊन त्यांना स्वावलंबी बनवले आहे. स्वतःचं विश्व बाजूला ठेवून समाजासाठी आणि समाजातील इतर घटकांच्या उन्नतीसाठी झटणारी फार थोडी माणसं समाजामध्ये असतात. कदाचित परमेश्वरानेच त्यांना या कामासाठी जन्माला घातलेले असते. आश्वीनी ताईंचे सुद्धा असेच आहे. आत्मविश्वासाने त्यांनी आपल्या क्षेत्रात आजवर चौफेर घोडदौड केली आहे.
त्यांचे कार्य खरोखरच गौरवास्पद आहे. आदर्श समाज निर्मिती हे त्यांचे ध्येय आहे. त्यांनी सेनापती कापशी परिसरात आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, महिलांना साड्या वाटप, बचत गटातील महिलांना आर्थिक सहाय्य, गरजू महिलांना अन्नधान्य वाटप असे अनेक सामाजिक उपक्रम त्या राबवित असतात. कौशल्य, बाणेदारपणा, वक्तशीरपणा, हुशारी, पुरुषांच्या बरोबरीने पाऊल टाकणाऱ्या कर्तबगार धाडसी महिला म्हणून आज अश्विनीताईंकडे पाहिले जाते. समाजाविषयी आत्मीयता, सेवाभावी वृत्ती आणि इच्छाशक्ती असल्यास एक स्त्री शून्यातून विश्व निर्माण करू शकते. याचीच प्रचिती सामाजिक कार्यकर्त्या उद्योजिका आश्वीनी तावरे यांच्या कार्यातून दिसून येते. पती परशुराम तावरे यांच्या राजकीय क्षेत्रातही त्यांचा मोठा हातभार आहे. प्रचार असो, सभा असो, त्याच्या नियोजनापासून ते संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये आश्वीनी तावरेंचा खारीचा वाटा असतो. पती परशुराम तावरे यांचे कागल तालुक्यात राजकीय वर्चस्व मोठे आहे. त्यांनी सेनापती कापशी परिसरात विकासाची मोट बांधली आहे. त्यांच्या माध्यमातून भव्य दिव्य असे क्रीडा मैदान साकारत आहे. आश्वीनी तावरे यांच्याकडे आज एक कर्तृत्ववान महिला म्हणून आदराने पाहिले जाते. अनेक गरजू पीडितांना मदत करून त्यांनी त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. समाजातील इतर महिलांसाठी त्या आदर्शवत आहेत. जिद्दीच्या जोरावर यशस्वी झालेल्या आश्वीनी तावरे यांचा अनेक संस्थांनी गौरव केला आहे. अशा आदर्श महिला असलेल्या आश्वीनी परशुराम तावरे यांना समर्थ फाउंडेशन आणि शिवराज्य ग्रुप यांच्या वतीने महाराष्ट्र भूषण जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा.